जळगाव जिल्ह्याचे सुपुत्र अजमल कसाब सारख्या दहशतवाद्यांना फासावर लटकवण्यात मोठी भूमिका बजावणारे विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती नियुक्त राज्यसभेच्या खासदारपदी निवड झाल्याबद्दल छत्रपती संभाजी राजे नाट्यगृहात त्यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या भूमिपुत्राच्या अनोख्या कौतुक सोहळ्यात यावेळी उज्ज्वल निकम यांचे यावेळी नागरिक सत्कार जळगावकर नागरिकांच्या वतीने यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे माजी कुलगुरू एन ठाकरे, पणन मंत्री जयकुमार रावल, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार मंगेश चव्हाण, आमदार किशोर पाटील, आमदार चंद्रकांत सोनवणे, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
बाबा महाराज सातारकरांच्या हाताने. त्यावेळेस बाबा महाराज बोलल्याचं वाक्य मला अजूनही आठवतं, ते आज नाही आहेत. त्यावेळेस बाबा महाराज सातारकर असं म्हणले होते की काही लोकांची नावं वडील अशी ठेवतात की त्या नावांमध्येच एक ताकद असते आणि त्यांचं नाव आहे उज्ज्वल. हे त्यावेळेस बाबा महाराज सातारकर बोलले होते. ते अजूनही माझ्या लक्षामध्ये आहे. माझा आणि त्यांचा संबंध बोलायला काही हरकत नाही. आज व्यासपीठ आहे, सगळे मंत्री झाले होते, गिरीश भाऊ मंत्री झाले होते, पण गिरीश भाऊ काय माझा वशिला लावत नव्हते. बाई दोन हजार चौदा साली ज्यावेळेस सरकार आलं युतीचं, त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये माझा समावेश होईल, कमीत कमी राज्यमंत्री होईल, हे कॅबिनेट झाले तरी चालतील. त्यावेळेस गिरीश भाऊ आणि मला वाटते नाथा भाऊ हे दोघं जण मंत्री झाले आणि मी काय मंत्री झालो नाही. मग दोन हजार सोळा साली एक्सपान्शनचा विषय आला की दोन राज्यमंत्री शिवसेनेकडून घ्यायचे. देवेंद्र भाऊंकडे गिरीश भाऊकडनं विषय टाकला, ते म्हणले तुमचा पक्षाचा विषय आहे, मग आता जावं कुठे? म्हणतं चला बॉम्ब ब्लास्टकडे जाऊया. म्हणतं यांचा संबंध उद्धव साहेबांशी आहे आणि उद्धव साहेबांना मी निकम साहेबांना सांगितलं माझ्याकरता जरा फोन लावावं, बरं होऊन जाईल मी मंत्री झालो तर. आणि त्यावेळेस त्यांनी माझ्याकरता फोन लावला आणि योगायोगाने एक दीड महिन्याच्या अंतराने ज्यावेळेस एक्सपान्शन झालं त्यावेळेस माझा राज्य मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला आणि मी सहकार राज्यमंत्री झालो.
आपल्याला सांगायला काही गरज नाही, आपल्या देशामध्ये आपण स्वाभिमानाने सांगतो की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या नावाने ज्या चार लोकांच्या पाच लोकांच्या नावाने ओळख आहे, त्याच्यामध्ये एक उज्ज्वल निकम साहेबांचं नाव आहे.
सांगत होतात प्रेमापोटी प्रेम प्रेमापोटी आम्ही बसलोच आहेत, पण आम्ही काही म्हणते घाबरूनही बसलोय. आपण बघितलं सगळे आमदार एकही गैरहजर आहे का? कोणीच गैरहजर नाही. आम्ही सगळेचे सगळे या ठिकाणी हजेरी लावून आहोत. याच्या मागचं कारण तेच आहे. एक तर आधीच ते एवढे डेंजर वकील आणि त्याच्यामध्ये परत सत्ताधारी पक्षाचे खासदार, त्यामुळे घाबरावं लागतं. आता माझी तर परिस्थिती इतकी खराब होती, मी आज सकाळपासून नाशिकला होतो, का आज सकाळी पंढरपूर निघालो, नाशिकला आलो, पाच तास प्रवास करत नाशिकला चार पाच कार्यक्रम केले, मग शेवटी इथे येणं शक्य होतं, मग विमान मागवलं, विमानाने इथे आलो, सगळ्या कसरती करत करत साडेपाचला मी पावणे सहाला या ठिकाणी विमानतळावर उतरलो आणि या ठिकाणी आलो. का कशासाठी आलो? मलाही थोडीशी भीती वाटते. आता वर्दीत आहे ते राज्यसभेत बसतील, मोदी साहेबांच्या सदनामध्ये ते बसणार आहेत, अमित भाईंबरोबर ते बसणार आहेत. म्हटलं कुठे एखाद्या वेळेला बाबा काय राजकारणाचं काही खरं आहे का आजकाल? नाहीये. आणि म्हणून मी सुद्धा धावत पळत घाबरून इथपर्यंत या ठिकाणी आलोच. पण आता वकील साहेब, आतापर्यंत तुम्ही एकदम आयसोलेटेड होते सगळ्या बॉडीगार्डमध्ये इकडे तिकडे, म्हणजे आपण जाऊ द्या, आम्ही आमदार आहोत, मंत्री आहोत, पण बाकी लोकांना तुम्हाला भेटायचं म्हणजे फार कसरत असायची. पण आता तसं चालणार नाही. आता तुम्ही खासदार आहात आणि भारतीय जनता पक्षाच्या आहात. पुढारी म्हटलं, नेता म्हटलं की सगळ्यांना थोडंसं जवळ घ्यावं लागतं. पूर्वीची कडक भाषा तुम्ही कोर्टातच बोलत होते आतापर्यंत, लोकांशी बोलत नव्हते जास्त, त्यामुळे तरी थोडी भाषाही बदलावी लागेल, थोडं लोकांना जवळ करावं लागेल. तर आता तुम्ही खासदार झालेला आहात आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार आहात, एका चांगल्या पक्षाचे, मी म्हणेल अतिशय योग्य वेळी तुम्ही खासदार झालेला आहात. खूप संधी आपल्याला त्या ठिकाणी आहे, खूप संधी आहे. आणि वर मी तुम्हाला खरंच सांगतो, आमच्या पक्षामध्ये काम करणाऱ्या माणसाला खूप संधी, खूप मोठी संधी आहे. आपण अनेक जण मंत्री बघितले असतील, त्यांचा कुठे लवलेशही नव्हता, ब्युरोक्रेसीमधले आहेत, परराष्ट्र मंत्री असतील, कोण होते ते काही पुढारी नेते नव्हते, I S officer होते. असे अनेक I S officer आहेत की ते त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतात, अतिशय उत्तम काम करतायत. मला वाटतं आपले योगही चांगले दिसत आहेत, आपले योगही चांगले दिसत आहेत. तुम्हाला घेतलं म्हणजे काही फक्त मला वाटतं की वरती जे त्यांच्या माइंडमध्ये, डोक्यामध्ये आहे ते काही फक्त खासदार म्हणून नाही, की जळगावला खासदार झाले, जळगावला खासदार मिळाले म्हणून नाही, तर मला असं वाटतं काहीतरी याच्या पुढचं त्यांच्या डोक्यामध्ये चाललेलं असेल आणि पुढे मला वाटतं आपल्याला निश्चित ती संधी सुद्धा त्या ठिकाणी मिळेल, याबद्दल माझ्या मनामध्ये तर कुठेही शंका नाही. खरं म्हणजे राजकारणामध्ये लोक पाय ओढायलाच पाहिजे की बाबा हा गेला तर मग आपलं काय, तो गेला तर आपलं काय, आपलं अस्तित्व काय. पण आमच्या तुम्हाला मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा आहेत. मला काही गोष्टी सांगाव्या लागतील. सुरुवातीला मुंडे साहेब होते.
आज काय बोलावं हा माझ्या पुढे महत्वाचा प्रश्न आहे. समोर कॅमेरे आहेत. एक क्रॉस बॉर्डर टेररिझम हा एक शब्द प्रयोग मी नेहमी दहशतवाद्याच्या विरुद्ध लढत असतो आणि त्यावेळेला आपल्या जिल्हा देखील एक पॉलिटिकल टेररिझम म्हणून ओळखला जातो अशी बाहेर ज्या जिल्ह्याची ख्याती आहे. त्याच्यामुळे मी अ बोललो का ब बोललो त्याच्यातून वेगवेगळे ध्वनी निघू शकतात. त्याच्यामुळे मी फार अतिशय मोजकं बोलणार आहे आणि सत्काराला गिरीश भाऊ उत्तर देणार आहे. या जिल्ह्यामध्ये मी अनेक वर्षापासून एकोणीसशे सत्याऐंशी पासून तर त्र्याण्णव पर्यंत जिल्हा सरकारी वकील म्हणून सतत काम करत होतो. सरकार आलीच, सरकार गेलीच, मी मात्र जिल्हा सरकारी वकील राहिलो. गिरीशजी म्हणाले त्या तथ्यांश असेलही, परंतु एक गोष्ट मात्र खरी की त्यानंतर देखील मी एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्याच्या निमित्ताने मुंबईला गेलो, परंतु जळगावची कास कधी सोडली नाही. आणि आजही मला संपूर्ण देशामध्ये हा जळगावकर आहे हे ओळखलं जातं, याचं मला देखील अत्यंत आनंद आहे. आणि म्हणून हा सत्कार फक्त माझा नाही तर प्रत्येक जळगावकरांचा हा सत्कार आहे असं मी मानतो. आज सकाळीच मला नाथाभाऊंचाही फोन आला. नाथाभाऊंनी सांगितलं की मी येऊ शकत नाही काही अपरिहार्य कारणामुळे. रक्षाताई मला परवाच पार्लमेंटमध्ये भेटल्या, लोकसभेच्या त्या सभासद आहेत. मी राज्यसभेची शपथ घेतली आणि राज्यसभेमध्येच येऊन मला त्यांनी माझं अभिनंदन केलं. आमच्या जिल्ह्यात आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो, मतभेद काही असू द्या कोणामध्ये, परंतु मनाची श्रीमंती आमच्या जिल्ह्याच्या राजकीय नेत्यांमध्ये आहे आणि ही श्रीमंती या जिल्ह्याचं नाव नेहमीच वरती करेल यात मला शंका नाही. मी या आज कार्यक्रमाला येताना कोणता पोशाख घालून यावं, यामुळे आमच्या घरामध्ये अनेक मतमतांतरे होती. काहींनी सांगितलं हे जॅकेट चांगलं दिसतं, काहींनी सांगितलं हे पायजमा शर्ट घाला, सर्व हे कुर्ता घाला.
मी त्या प्रकारचा ड्रेस जर परिधान केला असता तर त्यातून आज माझ्याबद्दल जे भाष्य करण्यात आलं की उज्ज्वल निकम तुम्ही अमुक व्हाल तमुक व्हा, त्याला आणखी निष्कारण फाटे फुटले असते. आणि म्हणून मी मुद्दामून सूट घालून आलो, कारण मी माझ्या माझं जे लायकिंग आहे त्यापासून मी दूर जाणार नाही, ही सगळ्यांना ग्वाही देतो. खरं म्हणजे मला तो काळ आठवतो, वकील होण्याची माझी इच्छा नव्हती त्यावेळेला, मी अनेक वेळा हे सांगितलेलं आहे, परंतु वडिलांची इच्छा मी वकील व्हावं, कारण आमच्या काळी लग्नाच्या मार्केटमध्ये वकिलाचा भाव फार डाऊन होता. आज परिस्थिती वेगळी आहे. अनिकेतला पंच्याण्णव टक्के बारावीत मार्क्स मिळाले, त्याला विचारलं तुला काय व्हायचंय, तो मला म्हणाला वकील व्हायचंय. आणि त्यामुळे मी संतापाने कविता करू लागलो. ठाकरे सर काही ना काही प्यायल्यावर काही न बघितल्यावरती कविता सुचते, मला मात्र संतापाने कविता सुचत गेल्या. पत्नी बरोबर असल्यामुळे मी म्हणणार नाही, पण अशी कविता की माझ्या सगळ्या लॉ कॉलेजच्या मित्रांनी त्याला कायम दाद दिली. गुलाब भाऊ मोठ्या उत्सुकतेने बघतात, एक तरी कडवं म्हणा. म्हटलं जी डोळे लावून बघते ते अशी दासी, जी डोळे चोरून बघते ते यांची प्रेयसी, यांची डोळे फाडून बघते ते याची बायको. गुलाब भाऊची हिंमत नाही टाळ्या वाजवायची. लग्न झाल्यानंतर कवितेचा सूरही बदलला, नूरही बदलला. पत्नीने मला पहिला प्रश्न विचारला की न्यायालयात देवा शपथ म्हणजे काय? तुम्ही देवा शपथ जे साक्षीदाराला सांगता, ओत घ्यायला सांगता, तेव्हा येणारा साक्षीदार खरं बोलतो की खोटं बोलतो? म्हणलं सांगू? म्हणे सांगा. पुनमेचा तो पूर्ण चंद्रमा ढगाडून जेव्हा बघतो, देवा शपथ खरं सांगतो, तुझाच चेहरा मजला दिसतो. पूर्ण कविता म्हणणार नाही, कारण पत्नीला आणखी स्फुरण जास्त येईल. तशी आमची पत्नी ज्योती ही शांत स्वभावाची, मध्य प्रदेशमध्ये धारमधली, एकत्र कुटुंबात राहिली. मोठे भाऊ शेतीवरती, वहिनी शेतीवरती असायच्या, त्यामुळे ज्योतीने आमच्या घराचा हा संसार सगळा व्यवस्थित सांभाळला. म्हणून मी एकोणीसशे त्र्याण्णवचा मुंबई बॉम्बस्फोट खटला त्र्याण्णव पासून तर दोन हजार तेरा पर्यंत हॉटेलमध्ये राहून चालवत होतो. याचं श्रेय मी उघडपणे माझ्या पत्नीला देतो. माझे वडील कैलासवासी यांची मला आठवण येते. माझी आई विमला देवी, आईने मला लहानपणापासून या देशाच्या स्वातंत्र्याकरता पश्चिम महाराष्ट्रातल्या साताऱ्याच्या पत्री सरकारांमध्ये ती काय काम करत होती, रिव्हॉल्वर पिस्तूल कशा गाद्यांमध्ये भरत होती, ब्रिटिशांच्या विरुद्ध कसं लढत होती, हे लहानपणून गोष्टी सांगून माझी एक मानसिकता तयार झाली की या देशाचा शत्रू म्हणजे हा माझा शत्रू. ही बुद्धी मला माझ्या आईपासून मिळाली. कायद्याच्या भाषेत कसं इंटरप्रिट करायचं, कायदा कसा वाकवायचा, कोडिफाईड लॉजिक म्हणजे कायदा, कारण सिलॉजिझम इन लॉजिक म्हणजे काय, तर्कशास्त्राचं प्रमेय, हे माझे कायद्याचे अभ्यासक, माझे कायद्याचे गुरुजी ॲडव्होकेट अच्युतराव यात्रे यांना क्रेडिट जातो. मी मुद्दामून याचा उल्लेख करतो की आज जे काही मी झालो ते या सगळ्यांच्या शुभाशीर्वादामुळे मी उठलो. जळगावकरांचं माझ्यावरती नितांत प्रेम. इतक्या वर्ष जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा सरकारी वकील होता. आमचे गिरीश भाऊ माझ्याजवळ अनेक गोष्टी सांगायचे, मी दाद द्यायचो. मी नेहमी गिरीश भाऊंना चॅनलमध्ये बघितल्यानंतर त्यांच्याशी भाष्य करायचो की गिरीश भाऊ तुम्ही हे चुकला, तुम्ही बरोबर आहे. ते माझ्याशी वाद घालायचे, पण आमच्या मैत्रीमध्ये कधी कटुता आली नाही. गुलाब भाऊंनी उदाहरण दिलं ते बरोबर आहे, कारण माझ्या अक्रॉस the political leadership आजही संबंध आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा वरिष्ठ नेता घ्या की जो माझे मैत्रीशी संबंध ठेवतो, याला भीती किंवा घाबरण्याचं काही नाही. कारण सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम प्रियम हे मी लहानपणापासून शिकलोय. आणि म्हणून ज्यावेळेला आपल्या मनाची मानसिकता, ज्यावेळेला आपली घडण जडणघडण असते, मला कल्पना नव्हती की निवडणुकीत मी हरल्यानंतर, अर्थात राजकारणात येण्याची त्यावेळेला इच्छा नव्हती, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची खूप इच्छा होती की मी याच्या राजकारणात यावं, निवडणूक लढवावी. अमित भाईंची गृहमंत्र्यांचा मला फोन, त्यांचा आग्रह, म्हणून अवघ्या दहा दिवस मला मिळाले, दहा ते पंधरा दिवस मला प्रचाराला मिळाले. निवडणुकीत मी हरलो. राजकारण कसं असतं बघा की रावळ साहेब मी मुद्दामून सांगेन, कसा मी जोपर्यंत राजकारणात नव्हतो तोपर्यंत कसाबच्या विरुद्ध लढणारा योद्धा म्हणून अशी माझी प्रतिमा होती. पण ज्या निवडणुकीत उभं राहिलो त्यावेळेला काय आरोप केले गेले होते की कसाबच्या गोळीने करकरे, कामटे, साळसकर यांचा मृत्यू झाला नाही तर एका संघाच्या, राष्ट्रीय संघाच्या इन्स्पेक्टरने त्यांना मारलं. उज्ज्वल निकम हे देशद्रोही आहेत. अर्थात अशा प्रकारचे आरोप केल्यामुळे संताप सगळ्या जनतेचा झाला आणि लोकांनी त्याला फार तिखटपणे उत्तर दिलं. सुरुवातीच्या काळात मी थोडं दुःख वाटलं, वाईट वाटलं की असेही आरोप राजकारणात होऊ शकतात, परंतु मी व्यथित झालो नाही. माझ्या पराभवामुळे काहींना आनंद झाला. काव्याच्या भाषेत बोलायचं असेल तर जरी मी निवडणूक हरलो होतो, जरी मी निवडणूक हरलो होतो तरी विझलो नव्हतो. जरी मी निवडणुकीत हरलो होतो तरी विझलो नव्हतो. हा माझा अंत नव्हता हे त्या बिचारांना कळलेच नाही. हा माझा अंत नव्हता हे त्या बिचारांना कळलेच नाही. पेटून उठलो नव्या उमेदीने, नव्या दमाने असुरांशी लढायला हे त्या पामरांना, कारण पेटून उठलो नव्या उमेदीने, नव्या दमाने त्या असुरांशी लढायला, कारण माझे हे जळगावचे सामर्थ्य नाशवंत नाही हे त्या पामरांना कल्पनाच नाही.